नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
गेवराई तालुक्यातील चकलांबा येथील भगवान पंचाळेश्वराच्या कृपाशीर्वादानं व स्वानंद सुखनिवासी वैकुंठवासी परमपूज्य नारायणदास महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्तानं हरिभक्त परायण गुरुवर्य महंत बालकदास महाराज मठाधिपती पांचाळेश्वर संस्थान यांच्या शुभ हस्ते सोमवार दिनांक 22 डिसेंबरपासून शेवगाव तालुक्यातील शेकटे बुद्रुक बालम टाकळी येथील श्री क्षेत्र संस्थान नारायणदास गड या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह, गुरुचरित्र पारायण सोहळा व श्रीमद भगवत कथा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून या सप्ताहासाठी भाविकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन गडाचे मठाधिपती महंत बालकदास महाराज यांनी केलं आहे. या सप्ताह सेवेत महाराष्ट्रातील नामवंत महाराजांचे कीर्तन होणार असून सोमवार दिनांक 29 रोजी सकाळी मठाधिपती हरिभक्तपरायण महंत बालकदास महाराज यांचे सुश्राव्य अशा वाणीने काल्याचे कीर्तन होणार आहे. तर या अखंड हरिनाम सप्ताहासाठी भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचं आवाहन हरिभक्त परायण महंत बालकदास महाराज यांनी केलं आहे.
रामकृष्ण हरी. मी बालकदास महाराज, श्री क्षेत्र नारायणदास गड, शेकटे बुद्रुक, आपल्याला सर्व चॅनलच्या माध्यमातून नारायणदास गड पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना कळविण्यात येते. स्वानंद सुखनिवासी वैकुंठवासी पूज्य बाबांच्या नवव्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त भव्य असे सप्ताहाचे महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार सप्ताहाचे आयोजन होऊन कीर्तनकार येणार आहेत आणि पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा आणि कीर्तनाचा, बाबाच्या पुण्यतिथी सोहळ्याचा आणि पुण्य लुटण्याचा आनंद घ्यावा. सर्व भाविकांना या चॅनलच्या माध्यमातून मी आवाहन करतो. रामकृष्ण हरी.
प्रतिनिधी इसाक शेख, DNA Marathi, Shevgaon.